नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा येथील महामार्गालगत नालेसफाई व्यवस्थित न केल्यामुळे या ठिकाणी महामार्गाची साईटपट्टी वाहून गेलेली आहे आणि साईटपट्टी वाहून गेल्यामुळं दुचाकीस्वार आणि कार चालक यांना या खचलेल्या साईटपट्टीमध्ये जेव्हा वाहन येतं त्यावेळेस या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तर रस्त्यावरनं जाणारी अनेक दुचाकी स्वार वगैरे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल नेमकं की साईड पट्टी मोठ्या प्रमाणात खचलेली आहे, कसा प्रवास वाटतोय, काय नाव तुमचं?
माझं नाव भरत शिंदे. समोरून जाताना साईडने मोठी गाडी आली की जाता येत नाही बरोबर, आणि खाली उतरलं की मग अपघाताचा प्रश्न आहे, भरपूर मोठा धोका आहे.
तर दुचाकी स्वारांना जीव मुठीत घेऊन या ठिकाणी प्रवास करावा लागतो. तर IRBच्या वतीनं पूर्णतः दुर्लक्ष दिसत आहे. जर या ठिकाणी जे महामार्गावर पाणी येतं, या पाणी वाहून वाहून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साईडपट्टी खचलेली आहे. एखादं वाहन ज्यावेळेस रस्त्याच्या बाजूला येतं तेव्हा भीषण अपघात होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तर IRBच्या वतीनं आणि MSRDCच्या वतीनं मुंबई पुणे महामार्ग देहूरोड ते लोणावळा हद्दीमध्ये अनेक ठिकाणी साईट पट्ट्या खचलेल्या आहेत आणि या साईट पट्ट्या खचलेल्या असल्यामुळं अपघाताला निमंत्रण भेटत आहे. तर वारंवार या ठिकाणची ही परिस्थिती दाखवून केवळ तात्पुरती डागडुजी केली जात आहे. तर MSRDC, RDC आणि IRBला जाग केव्हा येणार? या ठिकाणी दोन वाहनं एकत्रित जात असताना दुचाकी स्वारांच्या दुचाकी घसरून अनेक अपघात होऊन प्रसंगी जीवितहानी होण्याच्या घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. साधारण 2 फूट खोल ही साईडपट्टी खचून गेलेली आहे आणि अद्यापही प्रशासनाकडनं याकडे दुर्लक्ष केलं जाते. जीवितहानीची प्रतीक्षा तर प्रशासनाकडनं होत नसन असं नागरिकाकडनं बोललं जाते. तर बघूयात या ठिकाणची जी ही साईट पट्टी खचलेली साईट पट्टी आहे ही दुरुस्त केव्हा होणार याकडे प्रवाशांचं आणि वाहन चालकांचं लक्ष लागलेलं आहे. अद्यापही या ठिकाणी अनेक वेळा याच्या अगोदर सोमाटणे खिंडीच्या थोडं पुढे ज्यावेळेस जय आंबे पत्रा कॉर्पोरेशन सेलच्या समोर आलं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साईट पट्टी खचली होती. आता या ठिकाणी गोपाळे सायकल टाऊनच्या समोर ही साईट पट्टी खचलेली आहे. तर अशा ह्या धोकादायक प्रवासामुळं नागरिक त्रस्त झालेले आहेत. तर केव्हा ही साईट पट्टी दुरुस्त करून नागरिकांना सुरक्षित प्रवास करता येईल याकडे लक्ष लागलेलं आहे.
नाले सफाईचा बोजवारा उडालेला आहे. या ठिकाणी नाला आहे, याची सफाईच केलेली नसल्यामुळं पाणी हे मोठा पाऊस झाला की पाणी रस्त्यावरनं वाहत जातं आणि या ठिकाणी पाणी तुंबलं जातं. मावळामध्ये काही दिवसाच्या प्रतीक्षानंतर पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर ही साईटपट्टी वाहून गेली आणि साईटपट्टी वाहून गेल्यामुळं वाहन चालकांची मागणी आहे की लवकरात लवकर ही साईटपट्टी दुरुस्त करून सुरक्षित प्रवास सुरू करण्याची मागणी नागरिकाकडनं होत आहे. तर बघूयात MSRDC आणि IRBच्या वतीनं मोठ्या प्रमाणात खचलेली आणि अपघाताला निमंत्रण देणारी साईटपट्टी केव्हा दुरुस्त करतात. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.